गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस वाहीन रे देवा, नवस वाहीन रे. गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस वाहीन रे देवा, नवस वाहीन रे. पाच फुलानी पाच फळानी दुर्वा वाहीन रे देवा, दुर्वा वाहीन रे. पाच फुलानी पाच फळानी दुर्वा वाहीन रे देवा, दुर्वा वाहीन रे. कपाळाचा कुंकू दे जन्मभर, आणखी काही मागीन रे देवा, आणखी काही मागीन रे. कपाळाचा कुंकू दे जन्मभर, आणखी काही मागीन रे देवा, आणखी काही मागेन रे. गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस करीन रे देवा, नवस करीन रे.
गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस वाईन रे देवा, नवस वाईन रे.
गीच्या मळ्यात बाई मी वेचित होते कळे ग बाई मी वेचित होते कळे. मावळंगी म्हणा गो तुम्ही. वेचित होते कळे ग बाई मी वेचित होते कळे. तिकडून आला माव म्हणाला चल सुने तू घरी, म्हणाला चल सुने घरी. माझी परडी भरली नाही, मी नाही यायची घरी, म्हणाली मी नाही यायची घरी.
परडी भरली नाही, मी नाही यायची घरी, म्हणाली मी नाही यायची घरी.
तिकडून आली माय म्हणाली चल सुने तू घरी, म्हणाली चल सुने तू घरी.
आली माय म्हणाली चल सुने तू घरी, म्हणाली चल तू घरी.
माझी परडी भरली नाही, मी नाही यायची घरी म्हणाली, मी नाही यायची घरी.
माझी परडी भरली नाही, मी नाही यायची घरी म्हणाली, मी नाही यायची घरी.
मावळंगीच्या मळ्यात बाई मी वेचित होते कळे ग बाई मी वेचित होते कळे.
मावळणीच्या मळ्यात बाई मी वेचित होते कळे, बाई मी वेचित होते कळे.
राधा गवळण ताक चाळी ग राधा गवळण ताक चाळी. राधा गवळण ताक चाळी ग राधा गवळण ताक चाळी. कृष्णांदरीली तिची वेणी रे कृष्णांदरी तिची वेणी. कृष्णांदरीली तिची वेणी रे कृष्णांदरीली तिची वेणी. सोडा सोडत रे तिची वेणी रे कृष्णा सोडत रे तिची वेणी. राधा गवळण ताक चाळी ग राधा गवळण ताक चाळी. कृष्णांदरीला तिचा पदर रे कृष्णांदरीला तिचा पदर. सोडा सोडत रे तिचा पदर रे कृष्णा सोडत रे तिचा पदर. तुला खायला देते भाकर रे कृष्णा खायला देते भाकर. कितली मार्गाय गे सायबिणी, कितली मार्गाय गे सायबिणी. संसार कसा करता आम्ही, संसार कसा करता आम्ही.
बाजारान गेल्यार दुडू पावना, बाजारान गेल्यार दुडू पावना. हजाराच्या नोटी मोलना, हजाराच्या नोटी मोलना. हजार कितली म्हारगाय गे सायबिणी, कितली म्हारगाय गे सायबिणी. संवसार कसो करता आमी, संवसार कसो करता आमी. झिम पोरी झिम कपाळाचा झिम म्हणा म्हणा तुम्ही कपाळ फास्ट करा मग. म्हणा मग फास्ट करा मग. आंबा पिकतो रस गळतो, कोकणाचा राजा झिम्मा खेळतो. थांबताची चिकूची बायल, चिकू गेला बॉम्बे भिकूची बायल. फू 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 फास्ट फास्ट.
कोण कोण आसा हे पळय, नाव सांगा.
चार्ली.
व्हडल्यान.
चार्ली.
हा, ही आमची दायजी आनी ती आमच्या हांगा सायडीकूच रावता.
म्हजें नांव आरती.
ही आरती भाभी माझी व्हडली जाव.
म्हजें नांव सपना.
हे ड्रीम गर्ल तुमकां खबर आसा.
म्हजें नांव योगेश नायक.
सपनाचो भाव.
रवी.
हा, सपनाचो पप्पा. आणि
अनायशा.
अनायशा.
माझे नाव भारती.
ही माझी मम्मा आहे, तुमकां खबर आसा. आणि कॅमेरामॅन दाखयता. हो कॅमेरामॅन.
माझ्या दारान शेवट शेवट, माझ्या दारान शेवट शेवट, सपनाचो गो लेवट लेवट. फू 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 फू.